मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की आपल्याकडे सगळं आहे, घर आहे, नोकरी आहे, कुटुंब आहे, मोबाईल आहे, इंटरनेट आहे आपल्याकडे, पण तरीही आतून काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय. सकाळ होते, दिवस जातो, पण काहीही उत्साह वाटत नाहीये. सगळं काही करत असताना आपलं मन आपल्याला विचारतंय, कशासाठी आणि का करतोय मी हे सगळं? हा प्रश्न फक्त तुम्हालाच नाही, तर आज प्रत्येक माणसाला हा प्रश्न पडलेला आहे. कारण आजच्या जगात आपण जगतोय खरं, पण जगण्याची जाणीव हरवलेली आहे. आपण इतकं धावत आहोत की थांबून श्वास घेण्याचंही विसरलोय. आपण यशाच्या मागे इतकं पळतोय की स्वतःलाच हरवतोय. आणि एक दिवस असं वाटतं की बस, आता काही करायचं नाहीये, कंटाळा आला आहे या सगळ्याचा. पण खरं सांगायचं तर कंटाळा हा जीवनाचा शत्रू नाही, तो एक संकेत आहे. तो सांगतो की आतून तू रिकामा झालेला आहेस, आता काहीतरी नवीन कर, स्वतःला शोध. जगण्याचा कंटाळा येतोय कारण आपण जगणं अनुभवत नाही. आपण जगतोय फक्त बाहेरून. मोबाईल, सोशल मीडिया, स्पर्धा, अपेक्षा आणि इतरांची मतं या जंजाळात अडकलोय आपण. पण जीवन इतकं सुंदर आहे की त्याचं खरं सौंदर्य जाणवायला फक्त थोडं थांबायचं आहे. आजचा हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो. आज आपण त्या दहा गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या केल्यावर तुम्हाला जीवन जगण्याचा आनंद पुन्हा जाणवेल. या गोष्टी साध्या आहेत, पण जर तुम्ही त्याचा सराव सुरू केला तर कंटाळा, निराशा, थकवा, उदासपणा सगळं काही दूर होईल आणि त्याऐवजी येईल शांती, उत्साह आणि जिवंतपणाची अनुभूती. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, कारण शेवटी आपण जाणून घेऊ जीवन जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं नाही, तर प्रत्येक क्षण मनापासून अनुभवणं आहे. चला तर मग सुरुवात करूया या सुंदर प्रवासाची आणि पाहूया त्या दहा गोष्टी ज्या तुम्हाला पुन्हा जगायला शिकवतील. तर नंबर एक, स्वतःसाठी वेळ काढा. आपण आयुष्यभर इतरांसाठी धावतो, घरासाठी, कुटुंबासाठी, कामासाठी, जबाबदाऱ्यांसाठी. पण या धावपळीत एक व्यक्ती मात्र आपण विसरतो आणि ती म्हणजे आपण स्वतः. सकाळपासून रात्रीपर्यंत आपण इतरांच्या अपेक्षा पूर्ण करत असतो. नोकरी, घरकाम, सोशल मीडिया, कॉल्स, मेसेजेस सगळ्यांचं उत्तर देताना आपण स्वतःलाच विचारायचं विसरतो, मी कसा आहे? आपल्या मनालाही विश्रांती हवी असते, आपल्या आत्म्यालाही शांतता हवी असते, पण आपण त्याला वेळच देत नाहीये. म्हणूनच मन थकतं आणि मग जीवनाचा कंटाळा येतो. म्हणून एक साधी पण अमूल्य सवय लावा, स्वतःसाठी वेळ काढा. दररोज वीस मिनिटे फक्त तुमच्यासाठी ठेवा, कोणत्याही गोष्टीशिवाय. मोबाईल दूर ठेवा, टीव्ही बंद करा आणि शांतपणे स्वतःसोबत बसा. हा वेळ तुमच्या आत्म्याशी बोलण्यासाठी आहे. विचार करा, काय मला आनंद देतं? काय मला खिन्न करतं? मी खरोखर काय शोधतो या जीवनामधून? या वीस मिनिटात तुम्ही स्वतःला पुन्हा ओळखायला लागता आणि हळूहळू लक्षात येतं, आपल्याला जगण्यासाठी फार काही लागणार नाही, फक्त स्वतःचा वेळ पुरेसा आहे. तुम्ही पुस्तकं वाचा, संगीत ऐका, चालायला जा, निसर्गात वेळ घालवा किंवा फक्त शांत बसा. पण तो वेळ फक्त तुमचा असावा. त्या क्षणात कोणीही नसावं, ना ना जबाबदाऱ्या, ना अपेक्षा, ना स्पर्धा, फक्त तुम्ही आणि तुमचा श्वास असायला हवा. जेव्हा आपण स्वतःसोबत वेळ घालवतो तेव्हा मन हळूहळू स्वच्छ होतं, विचार स्पष्ट होतात आणि आतून एक शांत ऊर्जा निर्माण होते. हळूहळू तुम्हाला जाणवेल की जिथं आधी कंटाळा वाटायचा तिथं आता शांतता आहे, जिथं थकवा वाटायचा तिथं आता प्रेरणा आहे. कारण जसं झाडाला वाढण्यासाठी पाणी लागतं तसं मनालाही जगण्यासाठी स्वतःचा वेळ लागतो. म्हणून लक्षात ठेवा, स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे स्वार्थ नाही, ती आत्मसंगोपनाची सुरुवात आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही स्वतःशी पुन्हा जोडले जाल त्या दिवशी जगण्याचा कंटाळा कायमचा निघून जाईल. नंबर दोन, दररोज काहीतरी नवीन शिका. माणसाचं आयुष्य तेव्हाच जिवंत वाटतं तेव्हा तो जो शिकत राहतो. पण ज्या क्षणी आपण म्हणतो आता सगळं कळालं, त्या क्षणी आपला विकास थांबतो. आपल्या मनाला नवीन गोष्टींची भूक असते. लहानपणी आपण प्रत्येक गोष्ट जाणून घेण्यासाठी उत्सुक असायचो. आकाशाकडे पाहून विचारायचो, ढग कसे बनतात? फुलांकडून पाहून म्हणायचो की हे इतकं सुंदर का दिसतं? पण मोठं होताना आपण ती उत्सुकता हरवून बसलेलो आहोत आणि मग जीवन आपल्याला फिकं वाटू लागतं. कारण मनाला जेव्हा नवीनतेचा अनुभव मिळत नाही तेव्हा ते कंटाळतं. म्हणून दररोज काहीतरी नवीन शिका, लहान असो वा मोठं. एखादा नवीन शब्द, एखादी प्रेरणादायी ओळ, एखादी कला, नवीन पाककृती किंवा एखादी भाषा, काहीही शिका, पण शिकणं थांबवू नका. प्रत्येक नवीन गोष्ट म्हणजे आयुष्याच्या पानावरची एक नवीन ओळ असते. तुम्ही जेव्हा नवीन शिकता तेव्हा तुमचं मन पुन्हा जिवंत होतं आणि त्याच क्षणी तुम्ही आतून जगायला लागता. उदाहरणार्थ, एखाद्या दिवशी चित्र काढा, दुसऱ्या दिवशी गाणं ऐका, तिसऱ्या दिवशी इतिहास वाचा किंवा एखादी नवीन ॲप वापरून पहा. शिकणं म्हणजे फक्त ज्ञान मिळवणं नाही, तर स्वतःला नव्यानं घडवणं आहे. जेव्हा आपण नवीन काहीतरी शिकतो तेव्हा मेंदूमध्ये नवीन नवीन विचार तयार होत असतात आणि हे नवीन विचार आपल्यात नव्या ऊर्जेचा संचार करतात. काही लोक म्हणतात, मला वेळ नाही शिकायला. पण खरं सांगायचं तर शिकण्यासाठी वेळ नाही लागत, लागतं ते फक्त मन.
दररोज फक्त दहा मिनिटं काहीतरी नवीन शिका, मग पहा तुमचं मन किती झपाट्यानं बदलायला लागतं. हळूहळू तुम्हाला जाणवेल की जिथं आधी कंटाळा वाटायचा तिथं आता जिज्ञासा आहे, जिथं आधी रिकामं वाटायचं तिथं आता नवीनतेची चमक आहे. कारण शिकणं म्हणजे स्वतःच्या मर्यादा मोडणं आणि जो माणूस शिकतो तो कधीच थकत नाही. म्हणून लक्षात ठेवा, दररोज काहीतरी नवीन शिका, कारण नवीन शिकणं म्हणजे नवं जगणं. तुमचं आयुष्य किती लांब आहे हे महत्वाचं नाही, पण तुम्ही किती नवं जगलात हेच खरी तुमची श्रीमंती आहे. नंबर तीन, सकारात्मक लोकांशी नातं ठेवा. आपलं आयुष्य म्हणजे फक्त आपल्या विचारांचं प्रतिबिंब नाही, तर आपण ज्यांच्यासोबत जगतो त्यांच्या विचारांचं मिश्रण आहे. तुमच्या आजूबाजूला कोण आहेत हे तुमच्या मनावर खोल परिणाम करतं. काही लोक असतात जे तुम्हाला भेटले की हसू येतं तुम्हाला, आणि काही लोक असतात ज्यांचं नाव जरी तुम्ही ऐकलं तरी तुमचं मन थकून जातं. म्हणूनच म्हणतात, तुमचा स्वभाव तुम्ही नाही घडवत, तो तुम्ही ज्यांच्यासोबत राहतात ना ते घडवतात. जर तुम्ही सकारात्मक लोकांमध्ये राहाल तर त्यांच्या बोलण्याने, त्यांच्या ऊर्जेने, त्यांच्या विचारांनी तुमचं मन उजळून निघतं. आणि जर तुम्ही नकारात्मक, तक्रार करणाऱ्या, रागवणाऱ्या लोकात राहिलात तर हळूहळू तुमचं मनही तसंच होतं. म्हणून आयुष्यात एक गोष्ट ठरवा, फक्त त्या लोकांची नातं ठेवा जे तुम्हाला उचलतात, खाली खेचत नाहीत. काही नाती जड असतात जी तुम्हाला रोज थकवतात, तुमचा आत्मविश्वास कमी करतात. पण काही नाती अशी असतात जी तुमचा हात धरून म्हणतात की चल तू करू शकतोस. याच नात्यांना धरून ठेवा, याच जतन करा. सकारात्मक लोक म्हणजे ते जे तुमच्यातलं चांगलं पाहतात आणि तुमचं वाईट झालं तरी तुम्हाला सोडत नाहीत. अशा लोकांसोबत तुम्ही जर राहिलात तर तुम्हाला जगण्याचा अर्थ पुन्हा सापडतो, कारण त्यांच्यातून प्रसन्नता, प्रेरणा आणि विश्वास आपल्याला मिळतो. आणि जेव्हा तुम्ही स्वतः सकारात्मक होता तेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठीही प्रकाश बनता. आयुष्य खूप छोटं आहे मित्रांनो, म्हणून ते अशा लोकांसोबत घालवा जे तुमचं मन हलकं करतात, ज्यांच्यामुळे तुम्हाला हसू येतं आणि ज्यांच्यासोबत असताना वेळ थांबल्यासारखा वाटतो. नकारात्मक लोक टाळा मित्रांनो. राग, टीका, तक्रारी आणि नकारात्मकतेचं ओझं हे सगळं तुम्हाला आतून रिकामं करत असतं. आणि लक्षात ठेवा, आपण ज्यांच्यासोबत राहतो तेच आपल्याला आकार देतात. म्हणून आपलं मन स्वच्छ ठेवायचं असेल तर आपली माणसं निवडताना सावध राहा. चांगल्या लोकांचा सहवास म्हणजे मनाचं अन्न आहे आणि जेव्हा मन तृप्त असतं तेव्हा जगणं कधीच कंटाळवाणं वाटत नाही. म्हणून सकारात्मक लोकांसोबत नातं ठेवा, कारण त्यांच्यामध्येच तुम्हाला स्वतःचं उत्तम रूप दिसेल. नंबर चार, आभार मानण्याची सवय लावा. आपण सगळे काहीतरी मिळवण्यासाठी धडपडत असतो, पण ज्या गोष्टी आपल्याकडे आधीच आहेत त्याबद्दल कधी आपण थांबून धन्यवाद म्हटलाय का? आठवा मित्रांनो, आयुष्याचं खरं सौंदर्य कृतज्ञतेने भरलेलं असतं. जेव्हा आपण आभार मानायला शिकतो तेव्हा आपण मिळालेल्या प्रत्येक गोष्टीचं महत्त्व समजू लागतो. आणि फक्त क्षण स्वतःसाठी ठेवा आणि मनात, मी जिवंत आहे ही माझी पहिली भेट. तुम्हाला श्वास घेता येतोय, चालता येतंय, बोलता येतंय, तुम्हाला कुटुंब आहे, मित्र आहेत, या सगळ्या गोष्टींसाठी धन्यवाद म्हणणं ही फक्त सवय नाहीये, तर ही एक ऊर्जा आहे जी तुमचं जगणं बदलू शकते. जेव्हा आपण आभार मानतो तेव्हा आपल्या मनातला राग, तक्रार आणि असंतोष नाहीसा होतो. कारण मन एकाच वेळी तक्रार आणि कृतज्ञता दोन्ही ठेवू शकत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही उदास असाल तेव्हा मनातल्या मनात विचार करा, मी कोणत्या गोष्टीसाठी आभारी आहे? कदाचित ते तुमच्या आईचा प्रेमळ हात असेल, मित्राचं एक हसू किंवा फक्त एक गरम चहा सकाळच्या थंड हवेत. छोट्या गोष्टींसाठी कृतज्ञ असणं म्हणजे आयुष्याचं मूल्य ओळखणं. बघा ना, झाडं, पक्षी, आकाश, पाऊस सगळं काही आपल्या आयुष्यात शांतपणे काम करतंय. फक्त आपण थांबून त्यांचा आभार मानायचं विसरतो. आणि जेव्हा तुम्ही रोज आभार मानायला सुरुवात करता तेव्हा तुमचं मन शांत होतं, चिंता कमी होते आणि आतून समाधानाची भावना निर्माण होते. आयुष्य अचानक बदलत नाही, पण कृतज्ञतेमुळे आपण आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. म्हणून रोज रात्री झोपण्यापूर्वी तीन गोष्टी लिहा. आज मी कोणत्या गोष्टींसाठी आभारी आहे? हळूहळू हे तुमचं मन स्वच्छ करेल आणि तुम्हाला जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही. कारण जो व्यक्ती धन्यवाद म्हणायला शिकतो त्याच्या आयुष्यात तक्रारींसाठी जागाच उरत नाही. आणि लक्षात ठेवा, ज्या क्षणी तुम्ही कृतज्ञ होता त्या क्षणी तुम्ही आनंदी होता. म्हणून आजपासून रोजच्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आभार मानण्याची सवय लावा, कारण तीच सवय तुम्हाला आतून समृद्ध बनवेल. नंबर पाच, शरीराची काळजी घ्या. आपलं शरीर म्हणजे आपल्या आत्म्याचं मंदिर आहे आणि मंदिर स्वच्छ ठेवलं तर देव तिथे वसतो. तसंच शरीराची काळजी घेतली की मनही प्रसन्न राहतं. आजच्या वेगवान जीवनात आपण सर्व काही सांभाळतो, काम, जबाबदाऱ्या, घर, मोबाईल, सोशल मीडिया, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं शरीर. त्याकडे आपण फार कमी लक्ष देतो आणि मग शरीर थकलं, दमलं की मनही उदास होतं आणि हळूहळू जीवन कंटाळवाणं आहे असं आपल्याला वाटू लागतं. पण खरं सांगायचं झालं तर जगण्याची इच्छा टिकवायची असेल तर शरीरावर प्रेम करायला शिका. रोज सकाळी थोडं चालणं, थोडं स्ट्रेचिंग, कधी पावसात फिरणं किंवा फक्त शांत निसर्गात काही क्षण घालवणं. या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या शरीरात आणि मनात नवी ऊर्जा भरतात. लक्षात ठेवा, शरीर थकलं की मनही थकून जातं. म्हणून स्वतःला थोडा वेळ द्या, नीट झोप घ्या, पौष्टिक आहार घ्या आणि आपल्या शरीराला विश्रांती द्या. काही लोक शरीराला शिक्षा देतात, ताण, चिंता, राग, सततचा थकवा, पण शरीराला शिक्षा देणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं.
तुमचं शरीर तुमचं मित्र आहे. ते रोज तुमच्यासाठी काम करतं, तुम्हाला चालवतं, तुमचं हृदय धडधडतंय, हीच जीवनाची निशाणी आहे. म्हणून त्याची कदर करा. व्यायाम म्हणजे फक्त शरीराचं सौंदर्य नाही, तर मनाचं शुद्धीकरण आहे. दररोज काही वेळ स्वतःसाठी ठेवा, जिथे तुम्ही फक्त तुमचं अस्तित्व अनुभवता. पाण्याचं पुरेसं सेवन करा, मोबाईल बाजूला ठेवा, निसर्गाशी जोडा आणि शरीराचं ऐका. ते काय सांगतंय ते समजावून घ्या. कधी कधी फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करणं हा देखील शरीराची काळजी घेण्याचा एक भाग आहे. कारण जेव्हा शरीर निरोगी असतं तेव्हा मन शांत असतं आणि आयुष्य रंगतं. म्हणून लक्षात ठेवा, शरीरावर प्रेम करा, त्याची काळजी घ्या, कारण तू हाच तुमचा पहिलं घर आहे. आणि जेव्हा शरीरात ऊर्जा असते तेव्हा जगण्याचा कंटाळा कधीच येत नाही, कारण मग प्रत्येक दिवस मी जिवंत आहे या भावनेने सुरू होतो. नंबर सहा, इतरांना मदत करा. जीवनात कधी असा अनुभव घेतला आहे का मित्रांनो, जेव्हा तुम्ही कोणाला मनापासून मदत केलेली आहे आणि आतून समाधान वाटलं आहे? ती भावना शब्दात मावणारी नसते, कारण जेव्हा आपण कोणाचं दुःख हलकं करतो तेव्हा आपलं दुःखही स्वतःचं हलकं होत असतं. इतरांना मदत करणं म्हणजे देवाला स्पर्श करणं आहे, कारण देव प्रत्येक माणसाच्या रूपात असतो आणि जेव्हा आपण कोणाला हसवतो, आधार देतो, तेव्हा आपण त्या देवाच्या जवळ जातो. काही मदतीसाठी पैशाची गरज नसते. कधी फक्त एक शब्द, एक हसू, एक ऐकून घेणं इतकंच पुरेसं असतं. आपण रोज धावतो आपल्या स्वप्नांसाठी, पैशासाठी, यशासाठी, पण कधी थांबून विचार केला आहे का की आपल्या अस्तित्वाने दुसऱ्याला काही दिलं का? कारण खरी संपत्ती म्हणजे आपण किती मिळवलं नाही, तर आपण किती दिलं आहे. छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा. रस्त्यावर पडलेला वृद्ध माणूस उचलून बसवणं, गरीब मुलाला पुस्तक देणं, एखाद्या मित्राचं मन ऐकून घेणं. या छोट्या कृतींचा परिणाम मोठा असतो. मदत करणं म्हणजे मी श्रेष्ठ आहे असं नाही, मदत करणं म्हणजे मी माणूस आहे असं सांगणं आहे. कारण प्रत्येक वेळा जेव्हा आपण कोणाला मदत करतो तेव्हा आपण स्वतःचं मन स्वच्छ करतो आणि जेव्हा मनात दयाळुता येते तेव्हा जगण्याला अर्थ मिळतो. अनेक वेळा लोक म्हणतात माझ्याकडे वेळ नाही, पण खरं तर थोडंसं प्रेम दाखवायला वेळ लागत नाही. दयाळूपणा ही सर्वात सुंदर सवय आहे, ती जग बदलू शकते. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना उचलता तेव्हा तुम्ही स्वतः अधिक उंच जाता आणि जेव्हा एखाद्याचं हसू तुमच्यामुळे येतं तेव्हा जगण्याचा कंटाळा कायमचा निघून जातो. म्हणून रोज ठरवा, आज मी कोणाचं तरी एक काम करणार. ते काम लहान असलं तरी तुम्हाला त्यातून मोठं समाधान मिळेल. कारण जेव्हा आपण दुसऱ्यांच्या जीवनात प्रकाश आणतो तेव्हा आपलंही जीवन उजळतं. नंबर सात, तुमच्या आवडीचं काहीतरी करा. आयुष्यात सगळ्यांना काही ना काही जबाबदाऱ्या असतात. घर, काम, कुटुंब, समाज. पण या धावपळीत आपण एक गोष्ट विसरतो, आपण कोण आहोत आणि आपल्याला खरंच काय करायला आवडतं. काही वर्षापूर्वी जी गोष्ट तुम्हाला आनंद देत होती, जसं की चित्रकला, गायन, वाचन, लेखन, शेती, निसर्गात फिरणं, ती आज कुठेतरी हरवली आहे का?
खरं तर तीच तुमची ओळख आहे, तीच तुमच्या आत्म्याची भाषा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या आवडीची गोष्ट करता तेव्हा वेळ थांबतो, मन शांत होतं आणि जगण्याचा अर्थ पुन्हा सापडतो. काही लोक म्हणतात वेळ नाही मिळत, पण खरं सांगायचं तर आवडत्या गोष्टींसाठी वेळ काढला जात नाही, तर तो बनवला जातो. तुम्हाला एखादं वाद्य वाजवायला आवडतं का? तर त्यासाठी दहा मिनिटं द्या. लिहायला आवडतं का? तर रोज काहीतरी लिहा, काहीतरी थोड्या ओळी लिहा. जेव्हा तुम्ही आवडत्या गोष्टींमध्ये गुंतता तेव्हा तुमचं मन पुन्हा जगायला शिकतं, कारण तीच गोष्ट तुमचं खरं अस्तित्व जिवंत ठेवते. आयुष्य म्हणजे फक्त जगणं नाही, तर अनुभवणं, जाणवणं आणि सर्जनशीलतेने स्वतःला व्यक्त करणं. आपल्याकडे प्रत्येकांमध्ये एक कलाकार असतो जो काहीतरी सुंदर निर्माण करू इच्छितो, पण आपण त्याला गप्प बसवतो, लोक काय म्हणतील या भीतीने. पण लक्षात ठेवा, लोक नेहमी काहीतरी म्हणणारच, पण तुम्ही तुमचं आयुष्य तुमच्या मर्जीने जगणार आहात. म्हणून रोज थोडा वेळ तुमच्या आवडीसाठी ठेवा, जर ती गोष्ट असली, छोटी जरी असली तरी, कारण हळूहळू तीच तुमचं मन पुन्हा जिवंत करेल. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या आवडीचं काहीतरी करता तेव्हा आयुष्य कंटाळवाणं राहत नाही, ते रंगतं, ते हलकं वाटतं. शेवटी लक्षात ठेवा, आवडत्या गोष्टीत गुंतलेला माणूस कधी उदास नसतो. म्हणून आजपासून स्वतःला वचन द्या, मी रोज थोडा वेळ तरी माझ्या आवडीसाठी काढणार, कारण तीच सवय तुम्हाला जगण्याची नवी ऊर्जा देईल. नंबर आठ, भूतकाळ विसरा आणि वर्तमान काळात जगा. आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यात काही घटना असतात ज्या आठवल्या की आपल्या मनाला वेदना होते. काही चुका, काही अपयश, काही नाती ज्या आजही मनाच्या कोपऱ्यामध्ये अडकलेल्या आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भूतकाळ म्हणजे पुस्तकाचा एक अध्याय आहे, पूर्ण कथा नाही. अनेक लोक आयुष्यभर त्या एका पानावर अडकून राहतात. तेच दुःख, तीच आठवण, तोच अपराधीपणा. पण असं केल्याने फक्त वर्तमान हातातून निसटतं. जीवन हे नदीसारखं आहे, सतत पुढे वाहणारं, थांबत नाही, मागे वळत नाही. आपण भूतकाळात अडकतो तेव्हा आपण वर्तमानातील सौंदर्य पाहायचं विसरतो. काल काय झालं यावर आपलं नियंत्रण नाहीये, पण आज आपण कसं वागतो, जगतो यावर आपलं नियंत्रण आहे. म्हणूनच स्वतःला माफ करा. जे झालं ते झालं, ते बदलता येणार नाहीये, पण त्यातून शिकता येईल. प्रत्येक जखम काहीतरी शिकवते, प्रत्येक अनुभव आपल्याला मजबूत करतो. म्हणून भूतकाळाकडे पहा, फक्त शिकण्यासाठी, जगण्यासाठी नाही. वर्तमान म्हणजे खरा क्षण, जिथं श्वास आहे, भावना आहे, शक्यता आहे. जर तुम्ही मनाने वर्तमानात जगायला शिकाल तर आयुष्य तुमच्यासाठी नवं होतं. सूर्य उगवताना पहा, वाऱ्याचा गारवा अनुभवा, चहाचा एक घोट घेऊन मनापासून हसा. हीच तर जीवनाची खरी जादू आहे. भूतकाळाच्या सावलीत राहाल तर प्रकाश कधीही दिसणार नाही. म्हणून स्वतःला वचन द्या, आजपासून मी वर्तमानात जगणार. भूतकाळ मागे राहिला, भविष्य येईल, पण आजचा दिवस हा माझा आहे. आणि जेव्हा तुम्ही असं जगायला शिकता तेव्हा जीवन पुन्हा सुंदर वाटायला लागतं, कारण जे वर्तमानात जगतं तेच खरं जगतं.
नंबर नऊ, ध्यान आणि शांततेचा सराव करा. आजच्या धावपळीच्या जगात आणि जीवनात मन सतत काही ना काही विचारांनी व्यापलेलं असतं. कालचं, उद्याचं, कामाचं, नात्याचं, पण आजच्या क्षणाचं भान मात्र हरवतं. म्हणूनच आवश्यक आहे तो म्हणजे ध्यानाचा सराव. ध्यान म्हणजे फक्त बसून डोळे मिटणं नाही, तर स्वतःशी पुन्हा एकदा जोडलं जाण्याचा प्रयत्न आहे. जेव्हा तुम्ही शांत बसता तेव्हा बाहेरचं जग शांत होतं आणि आतलं जग बोलायला लागतं. त्या क्षणी तुम्ही स्वतःला जाणवता, तुमचे श्वास, तुमचं अस्तित्व, तुमचं मी पण. सुरुवातीला मन पळतं, विचार येतात, भूतकाळ आणि भविष्य डोकं वर काढतात, पण ते नैसर्गिक आहे. ध्यान म्हणजे विचार थांबवणं नाही, तर त्यांचं निरीक्षण करणं शिकणं. जसं आकाशात ढग येतात आणि जातात, तसं विचार येतात आणि विझतात, पण आकाश कायम शांत राहतं. तुमचं मनही तसंच बनवता येतं, शांत, स्वच्छ आणि स्थिर. दिवसातून फक्त दहा मिनिटं श्वासावर लक्ष केंद्रित करा. फक्त श्वास आत येतो, बाहेर जातो एवढंच जाणवा. हळूहळू तुम्ही जाणवाल की मन हलकं होतंय, विचार थांबत नाहीत, पण त्यांचा ताण संपतो. ध्यान तुम्हाला स्वतःकडे घेऊन जातं आणि तेथेच सापडते खरी शांतता. जेव्हा मन शांत असतं तेव्हा जीवन अधिक स्पष्ट दिसतं, निर्णय शहाणे घेतले जातात आणि जगण्याचा कंटाळा नाहीसा होतो. म्हणून आजपासून एक सवय लावा. रोज काही क्षण फक्त स्वतःसाठी शांततेत बसा. कुणाचं बोलणं नको, मोबाईल नको, संगीतही नको, फक्त तुम्ही आणि तुमचे श्वास. ती काही मिनिटं तुमचं आयुष्य बदलतील. कारण लक्षात ठेवा, शांत मन हेच सर्वात मोठं सामर्थ्य असतं. ध्यान हा धर्म नाही, तो आत्म्याचा श्वास आहे आणि जेव्हा तुम्ही त्या श्वासाशी एकरूप होता तेव्हा तुम्हाला आयुष्य जगण्यात नवा अर्थ सापडतो. नंबर दहा, स्वतःवर प्रेम करा. आपण आयुष्यभर अनेक लोकांवर प्रेम करतो, आई वडील, मित्र, जोडीदार, मुलं, पण एक व्यक्ती मात्र आपण कायम विसरतो, ती म्हणजे आपण स्वतः. आपण स्वतःवर किती प्रेम करतो? जेव्हा आपण आरशात पाहतो तेव्हा पहिल्यांदा काय दिसतं? आपली कमतरता की आपली किंमत? बहुतांश लोक स्वतःला कमी लेखतात. मी काहीच नाही, माझ्यात काहीच खास नाही असं म्हणतात. पण खरं तर तुमच्यासारखं कोणीच नाही आणि होणारही नाही. तुमचं हास्य, तुमचा आवाज, तुमचं विचार विश्व हे सगळं अनोखं आहे. म्हणून स्वतःला कमी कधीही लेखू नका. स्वतःवर टीका करणं थांबवा, स्वतःला स्वीकारा. कारण जो स्वतःवर प्रेम करत नाही तो जगावर खरं प्रेम कधीच करू शकत नाही. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे अहंकार नाही, तर आत्मसन्मान आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता तेव्हा जगाच्या मतांचा तुम्हा तुमच्यावर काहीच परिणाम होत नाही. स्वतःशी बोला, मी पुरेसा आहे, मी योग्य आहे आणि मला माझं आयुष्य आवडतं. जेव्हा मनात अशी सकारात्मक भावना वाढते तेव्हा आयुष्य बदलायला लागतं. तुम्ही आनंदी होता, आत्मविश्वास वाढतो आणि जगण्याचा कंटाळा कधीच येत नाही. म्हणून स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःला सांभाळा, स्वतःला माफ करा, स्वतःचं कौतुक करा. कारण आयुष्य एकदाच मिळतं आणि ते जगायचं असेल तर स्वतःवर प्रेम करणं हे पहिलं पाऊल आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, जग बदलायचं असेल तर सुरुवात स्वतःवर प्रेम करण्यापासून करा.
जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा जग तुम्हाला वेगळ्या नजरेतून पाहायला लागतं आणि तेव्हाच आयुष्य खरंच सुंदर वाटायला लागतं. मित्रांनो, आयुष्य म्हणजे फक्त दिवस मोजणं नाही, तर प्रत्येक दिवस जगणं आहे. आपण सगळेच काही ना काही शोधत असतो, आनंद, समाधान, यश. पण हे सगळं बाहेर नाही, ते आपल्या आतमध्येच दडलेलं आहे. या दहा गोष्टी बघा. स्वतःसाठी वेळ काढणं, काहीतरी नवीन शिकणं, सकारात्मक नातं ठेवणं, आभार मानणं, शरीर आणि मनाची काळजी घेणं, इतरांना मदत करणं, आवडीचं काहीतरी करणं, भूतकाळ विसरणं, ध्यानाचा सराव करणं आणि स्वतःवर प्रेम करणं. या दहा सवयी तुमचं जीवन बदलू शकतात. कारण जेव्हा तुम्ही या गोष्टी अंगीकारता तेव्हा तुम्ही फक्त जगत नाही, तर प्रत्येक क्षण अनुभवायला लागता. आयुष्याचा कंटाळा नाहीसा होतो आणि त्या जागी येतो एक शांत सुंदर आनंद. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रत्येक दिवस हा एक नवा आरंभ असतो. काल काहीही झालं असेल, पण आजचा दिवस फक्त तुमचा आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही ज्या क्षणी स्वतःवर प्रेम करायला लागता ना, त्या क्षणी सगळं काही शक्य होतं. म्हणून आजपासून एक निर्णय घ्या, मी माझं आयुष्य प्रेमाने, शांततेने आणि कृतज्ञतेने जगणार. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा, पावसाच्या थेंबात, सूर्योदयात, चहाच्या वाफेत, एखाद्या हसण्यामध्ये, कारण खरं समाधान तेच आहे. जेव्हा आपण वर्तमानात जगतो तेव्हा प्रत्येक क्षण मनापासून अनुभवतो. मित्रांनो, जगण्याचा कंटाळा येणं हे शेवट नाही, तर स्वतःकडे पुन्हा पाहण्याची सुरुवात आहे. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा आणि आयुष्याला एक सुंदर संधी समजा. लक्षात ठेवा, जीवन सुंदर आहे, फक्त ते एका नवे नजरेने पाहायचं आहे. Thank you so much मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. अशाच प्रेरणादायी विषयांसोबत आपण भेटतच राहू.